सर्वांच्याच घरामध्ये लक्ष्मीची पावलं उमटतील आणि एक प्रकारे सर्वसाधारण मध्यमवर्गीय आणि सर्वांनाच लक्ष्मी प्रसन्न झाली आहे अशा प्रकारचं अर्थसंकल्प आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी या वेळेस मंजूर केला आहे. त्याबद्दल मी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं अभिनंदन करतो आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामजी यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. कारण हा अर्थसंकल्प जो आहे तो सर्वसामान्यांना दिलासा देणार आहे आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना दिलासा देणार आहे. देशाचे लोकप्रिय आदरणीय प्रधानमंत्री ज्यांनी विकसित भारताचं स्वप्न पाहिलंय ते आता मला वाटतं प्रत्यक्षात येईल याची खात्री देणारा हा केंद्र सरकारचा हा अर्थसंकल्प आहे. आणि म्हणून मध्यमवर्गीय दुर्बल घटकांना दिलासा देणारा, त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणारा हा अर्थसंकल्प आपण पाहतोय. आत्मनिर्भर भारताला सबळ आणि सशक्त करणारा हा अर्थसंकल्प आहे. आणि खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अर्थसंकल्पात नोकरदार वर्गाला जो दिलासा मिळालेला आहे त्याचं वर्णन एक अभूतपूर्व आणि क्रांतिकारी असंच करावं लागेल. कारण टॅक्स पेयरना या बजेटमध्ये छप्पर फाडके फायदा मिळालेला आहे. म्हणजे 12 लाखापर्यंत उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती देण्याचा निर्णय घेतलाय. हा एक मोठा क्रांतिकारी निर्णय आहे. आणि म्हणूनच मी मगाशी म्हणालो की कारण यामुळे करदात्यांची अधिकची बचत होईल, मोठ्या प्रमाणात त्यांना जे टॅक्स भरावा लागत होता त्यामध्ये उत्पन्नात त्यांच्या मोठ्या प्रमाणात बचत होईल आणि जो वाचलेला पैसा जो आहे त्यांचा बँकांमध्ये किंवा अन्य स्वरूपाच्या जी बचत करतील तिकडे वळेल. आणि शेवटी हा पैसा जो आहे, हा पैसा जो वाचलेला हा पुन्हा एक प्रकारे मार्केटमध्येच येईल आणि आपली अर्थव्यवस्था त्यामुळे मजबूत होईल. याच्यामध्ये शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक वर्ग, मध्यम वर्ग, उद्योग क्षेत्र या सगळ्या क्षेत्रांचा विचार करणारा हा विकासाभिमुख लोककल्याणकारी असा अर्थसंकल्प आहे. आणि जवळपास शिक्षण, आरोग्य आणि कृषी या तिन्ही क्षेत्रांना नवसंजीवनी देणारा अर्थसंकल्प आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ज्या योजना केल्या, निर्णय घेतले, धनधान्य कृषी योजनेमुळे शेतकऱ्यांच्या घरात समृद्धी येईल. किसान क्रेडिट कार्डासाठी लिमिट वाढवलेलं आहे. कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावर उपयोग करण्यात येणार असल्यामुळे दर्जेदार उत्पादनात देखील वाढ होईल, म्हणजे खर्चामध्ये बचत होईल आणि उत्पादनात वाढ होईल, असा दुहेरी फायदा यामध्ये होईल. यामध्ये आरोग्य क्षेत्रात देखील मोठा निर्णय त्यांनी घेतला आहे. कस्टम ड्युटीमध्ये कॅन्सरसह इतर 36 औषधांना, आजारांच्या औषधांना कस्टम ड्युटीतून वगळलेलं आहे. त्यामुळे गोरगरिबांना किफायतशीर औषधं मिळतील, परवडणाऱ्या किमतीत औषधं मिळतील आणि त्यांना उपचार करणं सोपं जाईल. मेडिकलच्या 10,000 जागा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे वैद्यकीय शिक्षण आता अधिक विद्यार्थ्यांना घेता येणं शक्य आहे. त्याचबरोबर AIवर, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर भर दिलेला आहे. म्हणजे तंत्रज्ञानावर आधारित विकास करण्यावर भर दिलेला आहे. त्यामुळे रोजगार निर्मिती आणि आत्मनिर्भर भारताच्या दिशेने ठोस पावलं या अर्थसंकल्पात टाकून सर्वसमावेशक विकासावर भर दिलेला आहे. त्याचबरोबर महिलांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण असेल, विशेषतः मागास वर्गातील महिलांना स्वयंरोजगार आणि उद्योगासाठी नवीन योजना, यामुळे गोरगरीब महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि त्या आत्मनिर्भर होतील. युवकांच्या विकास कौशल्यावर देखील भर दिला आहे. सर्व सरकारी माध्यमिक शाळा व प्रायमरी आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँड सेवा देखील देण्याचा निर्णय घेतला. 50 लाख शाळांमध्ये अटल टिंकरिंग लॅब्स या गोष्टीमुळे अद्ययावत तंत्रज्ञान तळागाळापर्यंत पोहोचेल, अगदी ग्रासरूटपर्यंत पोहोचेल आणि त्यामुळे फायदा होईल. स्टार्टअपसाठी देखील क्रेडिट लिमिट वाढवलेलं आहे आणि मध्यम तसेच सूक्ष्म उद्योगांना MSMEसाठी देखील सोप्या पद्धतीने भांडवल उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये दुप्पट त्यांना भांडवल मिळेल आणि स्टार्टअपमध्ये देखील दुप्पट त्यांना जे भांडवल आणि कर्ज आहे त्याचं लिमिट देखील केलेलं आहे. त्याचबरोबर एक नवीन योजना जी हील इन इंडिया या योजनेमुळे देशात मेडिकल टुरिझम देखील वाढेल. याचा देखील शेवटी देशामध्ये टुरिझम वाढेल. महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर टुरिझमला पोटेन्शियल आहे.
त्याचा फायदा आपल्यालाही होईल. विशेषतः महाराष्ट्रात देखील परदेशातून येणाऱ्या रुग्णांची संख्या यामुळे वाढेल आणि त्यामुळे आपल्या महाराष्ट्राला फायदा होईल. त्याचबरोबर व्यवसाय सुलभता म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेस मध्ये देखील महत्त्वाच्या सुधारणा केलेल्या आहेत. त्यामुळे गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट करणारे जे लोक आहेत, इन्व्हेस्टर, त्यांना मोठा दिलासा मिळेल. आणि एकंदरीत सगळं जे शहरांच्या विकास कामांसाठी देखील म्हणजे नगर विकास, अर्बन चॅलेंज फंडची घोषणा केलेली आहे, ती क्रांतिकारी आहे. शेवटी प्रत्येक शहराचं, आपल्या महाराष्ट्राचं देखील किंवा देशातल्या इतर शहरांचं, राज्यातल्या इतर भागाचं अर्बनायझेशन फास्ट होत आहे, शहरीकरण फास्ट होत आहे आणि त्यामुळे यामध्ये फायदा होईल. त्याचबरोबर उडान योजनेमध्ये 4 कोटी प्रवाशांना आणखी वाढीव सामावून घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे लहान लहान शहरात देखील हवाई सेवा जी आहे, एअर कनेक्टिव्हिटी, ती देखील मिळेल. हा खरं म्हणजे सशक्त भारताचा रोडमॅप आहे आणि देश आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं जे स्वप्न आपल्या सगळ्यांचं आहे त्याचं एक पहिलं पाऊल या बजेटमध्ये दिसतंय. आणि म्हणून एक अतिशय सकारात्मक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक क्षेत्रात देशाचं स्थान अधिक बळकट करणारा आणि सर्व क्षेत्रांमध्ये उमेदीचं, उत्साहाचं वातावरण निर्माण करणारा हा अर्थसंकल्प आहे. कारण आपण बघतो की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये ज्या पद्धतीने उंचावण्याचा प्रयत्न केला आहे, आपली अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आणली, आता ती 3ऱ्या क्रमांकावर आणण्याचा प्रयत्न आहे, त्याला खऱ्या अर्थाने या अर्थसंकल्पामध्ये चालना मिळेल. त्याचबरोबर पायाभूत सुविधांसाठी देखील मोठ्या प्रमाणावर रक्कम ठेवली. 1.5 लाख कोटींची रक्कम 50 वर्षासाठी इंटरेस्ट फ्री केलेली आहे आणि शहरी विकासासाठी देखील 1 लाख कोटी रुपयांचा फंड दिला जाणार आहे. त्याचबरोबर स्ट्रीट वेंडरसाठी देखील UPI linked card आणण्याची घोषणा देखील केली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये देखील नियोजन होईल, शिस्त येईल आणि याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांनाही होईल. आणि त्याचबरोबर जे आपले मजूर आहेत, मजुरांसाठी देखील ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या कामगारांची ई-श्रम पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून त्यांना ओळखपत्र देणार. म्हणजे ते असंघटित आहेत, त्यांचं कुठेही मोजमाप नाही आहे, पण अशा मजुरांसाठी देखील त्यांना आपण PM जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य सुविधा देखील मिळतील. त्यामुळे त्यांचंही जीवन जे आहे काय त्यांना काही फिक्स असं काय त्यांचं उत्पन्न नाही आहे आणि त्यामुळे असंघटित कामगारांना देखील न्याय देण्याचा काम यामध्ये केलेलं आहे. त्यामुळेच मी म्हणालो की खऱ्या अर्थाने हा अर्थसंकल्प जो आहे हा आपण लक्ष्मीची पावलं येती घरा तोची दिवाळी दसरा म्हणतो आपण ना, तसं हा एक असा अर्थसंकल्प आहे की सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांच्या घरात लक्ष्मीची पावलं उमटल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यामुळे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये देखील महाराष्ट्रासाठी त्यांनी वाढवणसारखं 76 कोटीचा मोठा प्रकल्प, त्याचबरोबर आपलं मेट्रोसाठी, रेल्वेसाठी, रस्त्यांसाठी, फ्लायओव्हरसाठी, अनेक बुलेट ट्रेनसाठी अनेक योजनांसाठी त्यांनी आपल्याला पैसे दिलेले आहेत. त्यामुळे लाखो कोटी या महाराष्ट्राला देखील गेल्या 2.5 वर्षात त्यांनी दिले आणि त्यामुळे या महाराष्ट्राला देखील आपल्याला पुढे नेता आलं. आपली जी एक रेल्वे केली ना, काय ती वंदे भारत, त्याच्या देखील अनेक ट्रेन्स महाराष्ट्रात कनेक्टिव्हिटीसाठी दिल्या. त्यामुळे एकंदरीत 2.5 वर्षात महाराष्ट्रामध्ये देखील खूप पैसे केंद्राकडून मिळाले. कारण केंद्र आणि राज्य सरकार जेव्हा एका विचाराचं असतं आणि मग आपण एका विचाराने विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जातो, त्यावेळेस मग केंद्र देखील आपल्याला भरभरून देतं. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे देशाला आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं स्वप्न पाहत आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो.
सर, लाडकी बहीण योजना तर केंद्र सरकार राबवणार असं म्हणताय, काय अशी माहिती आहे?
बघा, आपल्या या बजेटचा फायदा अर्थसंकल्पाचा, आपली तर योजना आहे लाडक्या बहिणींची, याच्यामध्ये महाराष्ट्रातले नोकरदार खूप जास्त आहेत, त्यांना त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर करदात्यांना त्याचा फायदा होईल, कारण सर्व करदाते, जास्तीत जास्त करदाते हे महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे करदात्यांना बेनिफिट होईल आणि या क्रांतिकारी निर्णयाचा. आणि महाराष्ट्रातल्या आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके विद्यार्थी, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनाच याचा फायदा होईल.
तर कोविड काळ असेल या नोटबंदी असेल, याच्यामुळे मोठा फटका बसला होता भारताला. त्याच्यानंतर पुढे सावरत सावरत महाराष्ट्र देखील सावरला.
आणि महाराष्ट्रातलं कृषी, पर्यटन, पायाभूत सुविधा, उद्योग या सर्वांना बळकटी देणारा हा अर्थसंकल्प आहे.
सर, कोविड काळ असेल या.